दोन आयस हिअरिंग चलताले दोन आपेला हांच्या पाटातली ती वॉर्ड नंबर तेरां पडतात लिवरमेंट कॉपेल आणि कॉपेल या दोन कॉपेलाची सुवात मपश्यात प्रॉपर्टी असा तिथून किंवा आयज डेप्युटी सीएम जो म्हापशेचो मपशेचा आमचं थंसर त्यांनी मुद्दाम लोकांक थंसर घरं बांधून म्हणून सांगल्या त्यांच्या कॉपेलाच्या जाग्याचे आता तू घरं बांधून त्यांना सांगता बरे असा त्यांनी तू एक बऱ्या प्रमाणे एक लायसन काढून तरी तिचे बऱ्यापणा त्यांना घर बांधून रावचे पण बॉपलाचा काय वडलं प्रॉब्लेम ना ते म्हणतात तुम्ही रावचे पण ते कायद्यान प्रोसेस जाऊप जाय तू त्या एक ते लायसन दिप घाल सांगता आणि त्यांना त्रासान घालता आणि दोन्ही ऑडेन्स तुमची झगडी घालता ही दोन कम्युटीची झगडी लावची एक प्रयत्न चाललो असा आता एक सांग शिवन जे कंप्लेंट पावली बाबा बॉपलापासून कंप्लेंट पावली शिवून ते स्टॉपेज ऑर्डर त्यांना दिली आता स्टॉपेज ऑर्डर दिली पण त्यांना काम बंद करत जाय आणि काम बंद केल्यानं त्यांना एडिंगांक आपल्या बघा दोन्ही बाटूची बाजू कशी किती आी तिथल्यानंतर मध्यस्थी येता डेप्युटी सीएम आपली ताकद दाखवता एक कसला प्रोव्हिजन यूज करू त्या प्रोव्हिजन त्या पॉवरच ना हायकोर्टात सुद्धा त्याचा पॉवर काढून आयज मिनिस्टरान कसल्याच बाबतीत आपण जज कसं वावरचो न आणि एक कायदा असा त्यांनी इंटिव्हिअर केला आणि सांगला त्यांचा ती स्टॉपेज जी म्युन्सिपलान दिल्या पण ती स्टॉप करत म्हणून त्याप्रमाणे त्या ती सजमावली की त्यांना ते काम करून मेळटा म्हणून लागून आज आम्ही सीओच्या ऑफिसान येले बाबा पण तुम्ही जी स्टॉपेज ऑर्डर केली तू वरून तो म्हणता आमचा बंद केला आम्हाला तरी नोटीस दिली आणि इन्फॉर्मेशन पाहूकच लायसन्स जे दिला खे रिपेअर लायसन्स प्रमाणेच ते काम चला त्याला तू तापूद त्याचे ऍक्शन घेऊन जे आम्ही शिवक आणि केअर करून वेच्या आणि त्यांनी पैत गेला फायलीक थंच शो कोच नोटीस काढलेली हा केल्यान त्यां खबर ना ती शो कोज नोटीस काढलेली आहे म्हणून फायली आता फायल ओपन करून गेल्या शो कोच नोटीस काढलेली आपण पण धाडूक ना म्हणजे हे किती चाललं तुमचे ना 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 आता धाडा पण आता धाडटा का आताच धाडा काय तर हातून जर पहिली धडलेल्या दोन्ही कम्युनिटींची झोगडी जाऊची नसले आज कॅलिक आणि हिंदू जी तुम्ही झोडे लापासून ते सारखे नो द चॅपल द हाऊसिस आर द चॅप्पल प्रॉपर्टी सो वी आर सपोज टू गेट गिफ द एनओसी फर्स्ट हाऊ कम दोट द एनओसी फ्रॉम द म्युन्सिपलिटी एंड स्टार्टेड वर्क विदाऊट आस्किंग द चॅपल पीपल अँड वेन द स्टे ऑर्डर वॉज फुट बॅक हाऊ कम दे वॉज अ शन स्टे ऑर्डर इज ऑन कन्स्ट्रक्शन वर्क इज गोनी पोलीस स्टेशन म्युन्सिपलिटी नोट इज डुईंगीच टेन्थ टिल टुडे इज अ फोर्न आणि कॉपेला प्रॉपर्टीन आज कोणाकडे धावतो मिनिस्टर निवडून हा इलिगलिटीज करता लागून

रिपेयर लाइसेंस इश्यू के मुनिसपालिटी तेजेर कंप्लेन येना फिर चीफ ऑफिसरान स्टॉपेज ऑर्डर दी स्टॉपेज ऑर्डर विरोध में अग्रीव्ड पार्टी अंडर सेक्शन थ्री हंड्रेड एंड थ्री ऑफ द मुनिसपाली एक्ट अपड ऑथॉरिटी आ डिपार्टमेंट ऑफ अर्बन डवलॉपमेंट अर्बन डवलॉपमेंट मिनिस्टर फुड्यान अपील आता गांधी ऑर्डर पास के की, जी मुनसिपालिटी चीफ ऑफिसर जी ऑर्डर पास के स्टॉपेज ऑर्डर ती ऑर्डर स्टे केली एक्स पार्टी स्टे ग्राउके शोक नोटीस ते इश्यू करता स्टेप घालता जर तो जाल्यार अर्थ असो की आम्ही रिपेर लायसन जे दिले त्याच्या पलीकडे गेलो म्हणजे त्या खातीर शोक नोटीस ते वयतली